राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच बेंगलोर, इंदोर मंडी व मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक 11 जुलै 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज 639 वाहनांमधून कांद्याची आवक ही आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2850 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3213 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2762 रुपये क्विंटलपर्यंत विकली. देवळा येथे सरासरी कांदा 2950 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3195 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदा 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे सरासरी कांदे 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3111 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे सरासरी कांदा 2875 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3071 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2611 रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात चोपडा सरासरी 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त 2575 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदे 2780 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3213 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2420 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2780 रुपये क्विंटलपर्यंत विकली. आबाना येथे एक नंबर प्रतीचे कांदे 3100 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 2975 ते 3050 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 2800 ते 2950 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्टा 2000 रुपयापासून 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद 1000 रुपयापासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकली. मानवाड येथे सरासरी कांदा 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2969 रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदा 2650 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2870 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदा 2750 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3060 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलठाण येथे सरासरी कांदा 2750 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मुंबई येथे 63 कांदा गाड्यांची आवक आली होती. काही लॉट 2800 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2800 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2700 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे 2600 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेंगलोर येथे 33,062 कांदा गोण्यांची आवक आली होती. फुल बिग साईज कांदे 3400 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 3200 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2900 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत बेंगलोर येथे आज विकला आहे. तर इंदोर मंडी येथे आज स्टॉक क्वालिटी कांदे 2700 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटीचे लोकल कांदे 2400 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 2100 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 2100 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1600 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर.